नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बोटनेकचा चार्ट पाहणार आहे. जे नवीन शिकणारे आहेत त्यांना बोटनेकमध्ये शोल्डर मुंडा किती घ्यायचा, गळा रुंदी किती घ्यायची हे समजत नाही, तर त्यांच्यासाठी हा आजचा खास व्हिडिओ आहे. तर बोटनेक हे जास्तीत जास्त प्रिन्सेस कट आणि फोर टक्समध्ये कट होतं. आता या इथे पहा, आपल्याला जेव्हा बोटनेकचं ब्लाऊज कट करायचं असतं तेव्हा कस्टमरचा आपण शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस या इथे पहा, मी लिहून देते तुम्हाला, चार्ट असणार आहे. हा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घेऊ शकता. आता या इथे पहा, या इथे मी तुम्हाला हे ब्लाऊज दाखवलेलं आहे. तर हे पूर्ण शोल्डर आहे, हे आपल्याला मोजायचं आहे. आता या इथे शोल्डर जे आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आणि शोल्डरचं मार्किंग करायचं असतं. जर कस्टमर आपल्यासमोर असेल तर या इथे शोल्डरचं माप घ्यायचं आणि जेव्हा शोल्डर या इथे तेरा येईल तर त्याचा तेराचा निम्मा करायचा आणि साडेसहावरती आपल्याला मार्किंग करायचं असतं. तर या इथे मी तुम्हाला बत्तीस साईजमध्ये किती शोल्डर निघतं हे दाखवलेलं आहे. बॉडीवरती जेवढं येईल त्याचा आपल्याला निम्मा या इथं घ्यायचा असतो. जेव्हा कॉलरचा ब्लाऊज असतो तेव्हा बॉ बॉडीवर जेवढं येईल त्याच्या निम्म करून त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं असतं. तर गळा किती घ्यायचा हे समजत नाही, तर या इथे पहा मी लिहिलेलं आहे गळा उंची तीन ते चार इंचापर्यंत आपल्याला घ्यायची असते. जर साईज मोठी असेल तर तुम्ही पाच साडेपाचपर्यंत घेऊ शकता. आता चौतीस साईजसाठी ही आपण या इथे मध्य करायचा आणि या इथे पहा चौतीस साईजसाठी जर चौदा शोल्डर आलेला असेल तर त्याचा आपल्याला निम्मा करायचा आणि सात इंचावरती शोल्डर घ्यायचा. असं कोणतंही माप असू दे ते बॉडीवरती घ्यायचं आणि त्याचा मध्य करून बोटनेकसाठी आपल्याला मार्किंग करायचं आहे. यामध्ये आपल्याला काही प्लस करायचं नाही, फक्त कॉलरचा शिवायचा असतो तेव्हा प्लस करायचं असतं, तेही अर्धा इंच शिलाई मार्जिन फक्त. आता या इथे पहा छाती, शोल्डर, मुंडा, गळा रुंदी आणि गळा उंची मी या इथे लिहून घेतलेलं आहे. तर आता या इथे आपण सर्वात पहिल्यांदा अठ्ठावीस साईजचं माप पाहूया. तर अठ्ठावीस साईजसाठी आपण शोल्डर घेणार आहे सहा इंच आणि मुंडाही सहा इंच घ्यायचा आहे. गळा रुंदी साडेतीन आणि गळ्याची उंची साडेतीन इंच घ्यायची आहे. आता या इथे एवढं मात्र लक्षात ठेवा, जेवढं शोल्डर घेईल तेवढंच आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. या इथे आता तीस साईजसाठी शोल्डर घ्यायचे आहे साडेसहा, लगेच मुंडाही आपला साडेसहा येणार आहे. गळ्याची रुंदी चार इंच, गळा उंची साडेतीन. या इथे तुम्ही जर बोटनेकमध्ये दोन इंचाची शोल्डर पट्टी ठेवायची असेल तर काय करायचं, शोल्डरमध्ये दोन इंच गळा रुंद, दोन इंच शोल्डर पट्टी आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आणि ती शोल्डर पट्टी म्हणून टाकायचं आणि बाकीचं सर्व जे मार्किंग आहे ते आपल्याला गळा रुंदी म्हणून टाकायची आहे. तर या इथे बत्तीसमध्ये साडेसहा साडेसहा घेतलेलं आहे, चार इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि उंची घेतलेली आहे साडेतीन. चौतीसमध्ये पहा सात इंच शोल्डर घेतलेला आहे, सात इंच मुंडा घेतलेला आहे, गळा रुंदी घेतलेली आहे साडेचार आणि गळ्याची उंची चार इंच घेतलेली आहे. जसं जसं आपलं माप मोठं होत जाईल तसं तसं गळ्याची उंची आपण वाढवलेली आहे. तर छत्तीस साईजसाठी सुद्धा आपल्याला तेच मार्किंग घ्यायचं आहे. शोल्डर घ्यायचा आहे सात, मुंडा घ्यायचा आहे सात, गळा रुंदी घ्यायची आहे साडेचार आणि गळ्याची उंची घ्यायची आहे साडेचार. या इथे अडतीस साईजसाठी शोल्डर घ्यायचे आहेत साडेसात इंच आणि गळा रुंदी घ्यायची आहे साडेचार आणि गळ्याची उंची घ्यायची आहे या इथे साडेचार इंच. चाळीस साईजसाठी शोल्डर घ्यायचे आहे साडेसात, मुंडाही साडेसात इंच घ्यायचा आहे. या इथे गळा रुंदी साडेचार आणि गळ्याची उंचीही साडेचार घ्यायची आहे. फोर्टी टू साईजसाठी आठ इंच आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे, मुंडाही आपल्याला आठ इंच घ्यायचा आहे, गळ्याची रुंदी पाच इंच घ्यायची आहे किंवा तुम्ही या इथे तुमच्या आवडीनुसार साडेचार इंचसुद्धा घेऊ शकता आणि गळ्याची उंची साडेचार इंच. फोर्टी फोर साईजसाठी शोल्डर आठ घ्यायचे आहेत, मुंडाही आपल्याला आठ इंच घ्यायचा आहे, गळा रुंदी पाच आणि गळ्याची उंची साडेचार इंच. फोर्टी सिक्स साईजसाठी शोल्डर आठ, मुंडाही असणार आहे आठ, गळा पाच साडेपाच घेऊ शकता आणि गळ्याची उंची साडेचार इंच आहे. आता फोर्टी एट साईजसाठी पहा, सव्वा आठ इंच शोल्डर, मुंडाही आपल्याला सव्वा आठ इंच घ्यायचा आहे. गळा रुंदी घ्यायची आहे साडेपाच आणि गळ्याची उंचीही आपल्याला साडेपाच ते पाच इंच घ्यायची आहे. या इथे मी साडेचार लिहिलेलं आहे, पण तुम्ही पाच इंचापर्यंत गळा घेऊ शकता. ज्याला कमी घ्यायचं आहे त्यांनी या इथे कमी घ्यायचं आहे. तर सध्या बोटनेकचं ट्रेंडिंग आहे आणि वेगवेगळे डिझाईन कस्टमर आपल्याकडून शिवून घेतात. तर तुम्हाला शोल्डरवरचं माप शोल्डरचं माप घ्यायला जमत नसेल तर या मापानुसार तुम्ही परफेक्ट असं बोटनेकचे डिझाईन तयार करू शकता. यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही, परफेक्ट ब्लाऊज बसतात. तर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.